चला तर मित्रांनो, आज आपण शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा स्वयंमूल्यमापन आपल्या शाळेचं कसं करायचं आहे आणि त्याकरता आपल्या शाळेकरता जी मानके लागू आहेत त्यांची निवड करून त्या बाबतीत पुराव्यांचे ड्राईव्ह लिंक सबमिट कशी करायची, त्याकरता आपण जो शाळा रजिस्ट्रेशन करताना शाळा अथवा मुख्याध्यापकाचा ईमेल I D वापरलेला आहे त्याच ईमेलचा Google Drive वापरून लिंक तयार करावी लागेल. ती लिंक कशी तयार करायची याविषयी आपण आज माहिती पाहूया. प्रथम आपण मोबाईलमधील हे जे ड्राईव्ह नावाचं जे ॲप आहे या ॲपला आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी पहा, या उजव्या कोपऱ्यामध्ये एक आयकॉन दिसतोय, त्या आयकॉनवर आपण क्लिक त्या आयकॉनवर क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर माझ्या मोबाईलमध्ये जे वेगवेगळे ईमेल I D आहेत या ईमेल I डीमधला मी माझ्या शाळेचं स्कापला रजिस्ट्रेशन करण्यासाठी जो ईमेल I D वापरलेला आहे तो हा email I D Z P S Sonarwadi at the rate Gmail dot com हा आहे. मी याच्यावरती आता क्लिक करतो. क्लिक केलेला आहे. आता या ठिकाणी आपणाला प्रथमतः हा जो खाली उजव्या कोपऱ्यामध्ये खालच्या बाजूला अधिकचं प्लसचं चिन्ह आहे या प्लसच्या चिन्हावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फर्स्ट असं एक फोल्डर नावाचं या ठिकाणी टॅब आहे, या फोल्डरला आपण क्लिक करू आणि या ठिकाणी आपण त्या फोल्डरचं नाव टाकूया capital S Q double A F SQAAF दोन हजार चोवीस पंचवीस आणि या क्रिएट बटनावर क्लिक केलं. आता या ठिकाणी आपला ज्या ईमेल I डीने मी माझी शाळा रजिस्ट्रेशन केलेली होती त्याच ईमेल I डीच्या Google ड्राईव्हवर स्काप दोन हजार चोवीस पंचवीस नावाचं मी एक फोल्डर तयार केलेलं आहे. आता या फोल्डरचा आपणाला ॲक्सेस द्यायचा आहे. जे कोणी बाह्य मूल्यमापन करायला येईल किंवा करणार आहे तर त्याला जे आपले पुरावे आहेत ते दिसावेत याच्यासाठी आपणाला या फोल्डरचा ॲक्सेस द्यावा लागेल. त्याच्यासाठी या फोल्डरच्या समोर जे तीन टिंब आहेत या तीन टिंबावर आपण क्लिक करूया. केलं, त्या ठिकाणी पहिला टॅब आहे शेअर नावाचा, हा शेअर, या शेअरवर आपण क्लिक करूया. या ठिकाणी not shared बघा, not share खाली आहे कुलूप बंद असं दाखवलेलं, त्याच्यावर आपण क्लिक करू.
रिस्ट्रिक्टेड आणि चेंज, चेंज आहे या ठिकाणी शब्द दिसतोय आपल्याला, या चेंजवर आपण क्लिक करूया. चेंजवर क्लिक केल्यानंतर रिस्ट्रिक्टेड ह्याच्यावर क्लिक करूया आणि any one with the link हे आहे या याच्यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर व्ह्युअर, व्ह्युअरवर क्लिक केलं, खाली व्ह्युअर, कॉमेंटर आणि एडिटर असे तीन ऑप्शन येतात. त्यातील आपण एडिटरवर क्लिक करू. एडिटरवर क्लिक केलेला आहे आणि आपण याचा ॲक्सेस हा पूर्ण दिलेला आहे, त्यामुळं दिलेला आहे. आता आपणाला जे आपल्या शाळेची मानके आहेत त्या मानकानुसार आपणाला प्रत्येक मानकाची स्वतंत्र असे जे पुरावे आहेत त्या सर्व पुराव्यांची स्वतंत्र अशी पीडीएफ तयार करावी लागेल. मग उदाहरणादाखल मी माझ्या मोबाईलमध्ये एक पीडीएफ तयार केलेले आहेत, त्या पीडीएफ कडे आपण जाऊया. फाईल मॅनेजरमध्ये मी एक पीडीएफ तयार केलेली आहे, त्याच्यामध्ये ती डॉक्युमेंटमध्ये मी ठेवलेली आहे. हे पहा, या ठिकाणी मानक क्रमांक एक नावाची पीडीएफ आहे. या पीडीएफला आपण क्लिक करूया. त्याच्या समोरचा जो गोल आहे त्या गोलवर टिकवर क्लिक केल्यानंतर इथं सेंड, खालच्या बाजूला सेंड, मूव्ह, डिलीट, मोर असे ऑप्शन येतात. त्यातले सेंड ऑप्शनवर क्लिक करू. सेंड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं वेगवेगळे या ठिकाणी ते कुणाला सेंड करायचे आहे असे ऑप्शन येतात. त्यामध्ये आपण ड्राईव्ह, हा जो ड्राईव्ह नावाचा ॲप दिसतोय या ड्राईव्हवर आपण क्लिक करू, कारण ते आपल्याला ड्राईव्हमध्ये टाकायचे आहे. ड्राईव्ह बघा, मानक क्रमांक एक पीडीएफ आहे. आता ते कोणत्या ड्राईव्हला टाकायचे, लोकेशन इथं खाली विचारते पहा, हे लोकेशन डॉलरा चोवीस पंचवीस, तर मला इथं या ठिकाणी टाकायची नाही, मला ती कुठं टाकायची आहे, ईमेल, हा सॉरी अगोदर अकाउंट, कोणत्या अकाउंटला टाकायचे आहे तर Z P S Sonarwadi at the rate Gmail dot com या अकाउंटला मला ते टाकायचे आहे, म्हणून अगोदर अकाउंट सिलेक्ट करूया. लोकेशन त्या अकाउंटमध्ये कुठं टाकायचे आहे तर प्रथमतः आपण स्कॉप जे फोल्डर तयार केलेलं आहे त्या फोल्डरला क्लिक करूया आणि या ठिकाणी सिलेक्ट, खाली हे पहा या ठिकाणी सिलेक्ट दिसतंय, याला सिलेक्ट करूया. म्हणजे आता मी माझी जी पीडीएफ आहे मानक क्रमांक एक ची, ती पीडीएफ स्काप जे फोल्डर आहे चोवीस पंचवीस आणि ते कुठं आहेत, कोणत्या अकाउंटला आहे तर Z P S Sonarwadi at the rate Gmail dot com, जो की हा ईमेल मी कुठं वापरलेला आहे, माझी शाळा स्काप या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करण्यासाठी वापरलेला आहे. त्याच्यामध्ये ते फोल्डर तयार केलेलं आहे. त्या फोल्डरमध्ये आता आपण वर जे सेव्ह बटन दिसतंय या सेव्हवर क्लिक करून आपण ही पीडीएफ त्या